ठाण्यातल्या जयेश काळे यांनी एक वेगळा छंद जोपासलाय. या छंदाची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्येही झाली आहे. पाहूया काय आहे हा छंद.
ठाण्यातल्या जयेश काळेंचा हा संग्रह. मोबाईल फोन तयार करणारी जुनी आणि एकेकाळी अग्रगण्य कंपनी असलेल्या नोकियाचे त्यांच्याकडे जवळपास 1200 फोन आहेत. विशेष म्हणजे हे सगळे फोन सुस्थितीत आहेत. त्यात सिम कार्ड घातलं तर ते कार्यरत आहेत. भारतासह लंडनमधले फोन देखील या संग्रहात आहेत. जयेश काळे यांच्या या संग्रहाची लिम्का बुक ऑफ रेकॉर्डनं दखल घेतली आहे. 2013 पासून त्यांना मोबाईल जमा करण्याचा छंद जडला. यातले काही फोन त्यांनी लंडनमध्ये राहणाऱ्या त्यांच्या बहिणीकडून मागवले आहेत. तसंच काही दुर्मिळ आणि महागडे फोन त्यांनी युरोप, रशिया आणि हंगेरीतून मागवले आहेत.
माझे आई वडील, त्यांनी मला नेहमी सपोर्ट केलं. हे न सांगता की तू पैसे जमा कर, जमा कर, सेव्ह कर, हेच फ्युचर आहे. पण त्यांनी मला प्रोत्साहन दिलं की तुला जो छंद आहे तो तू पुढे वाढव, तुला जे हवं ते कर, तू खुश राहील ते इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर माझी जी वाईफ आहे तिने मला नेहमीच मोटिवेट केलं की तू तुझी हॉबी चांगली ठेव, तुला जे कलेक्ट करायचं कर. आणि तिचा पण खूप मोठा सपोर्ट आहे मला या पूर्ण एंटायर जर्नीमध्ये माझ्या.
नोकिया 9000i, नोकिया 7600, 8910, 7705, 6650, 8800, 9210, 9110 असे अनेक फोन त्यांच्याकडे आहेत. हे सगळे मोबाईल सुस्थितीत राहावेत म्हणून वेळोवेळी चार्ज करावे लागतात. जयेश यांच्या कुटुंबियांनीही त्यांना मोलाची साथ दिली.
ही हॉबी एक्सपेन्सिव्ह आहे, <laughs> it's not, आणि रेअर असते, सगळ्यांनाच मोबाईल कलेक्शनची वेड नसते आणि he has that. आणि मेन म्हणजे तो त्याला चांगल्या प्रकारे जपतो लाईक अ बेबी. ते त्याचे सगळे आहे आणि त्यांना माहिती आहे का कुठे ठेवले आहेत, कोणते कंडिशन्स आहेत, वर्किंग आहेत आणि he keeps them very nicely. So this is a very good thing about him.
सुरुवातीला त्याच्याकडे एक दोन फोन होते, आम्हाला वाटतं यांनी असेच घेतले असतील, पण नंतर थोड्या दिवसांनी कळलं ड्रॉवरमध्ये त्याचे भरपूर फोन दिसले, 15-20. मग आम्हाला कळलं का हा काहीतरी बाबा कलेक्शन करतोय. मग आम्ही पण त्याला हळूहळू सपोर्ट केला, त्याच्या बहिणीनी, वाईफनी, सगळ्यांनी सपोर्ट केला, म्हणून आजपर्यंत इथपर्यंत त्यांनी एवढे मोबाईल जमा केले.
जयेशच्या या छंदाची दखल लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सनं घेतली आहे. आता गिनीज बुकमध्ये नाव नोंदवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. Kapil Raut, Zee Media, Thane.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.